मंडळी, जय जवान जय किसान. बरेच दिवसापासून युट्यूब वरती व्हिडिओ टाकू शकलो नाही, कारण जरा घरची पण अडचण आहे. मुलाला जरा तब्येत बरी नसल्यामुळे गेले आठ ते दहा दिवसामध्ये एकही युट्यूबला व्हिडिओ टाकला टाकू शकलो नाही. आणि त्याचबरोबर ड्युटी सुद्धा चालू आहे आणि दोन्ही काम असल्यामुळे मैदानात येता येत नाही. परंतु मैदान घर बसल्या दुसऱ्या चॅनेलवरती आपण लाईव्ह बघत असतो. परवा आज खरं तर आज जे मैदान चालू आहे फलटणचं स्वराज्य केसरी, या मैदानामध्ये एक जबरदस्त पळालेली गाडी, या गाडीविषयी थोडंसं बोलणार आहे. तत्पूर्वी ही गाडी कुठं पळाली होती हे थोडंसं तुम्हाला सांगणार आहे. कर्जतचं जे महाराष्ट्र केसरीचं मैदान झालं होतं, या मैदानामध्ये गट, सेमी आणि फायनल एवढी जबरदस्त गाडी पळाली. सद्गुरु प्रसन्न लोणी प्रवरा या नावाने एक आदत बच्चा आणि त्याच्याबरोबर बैल पळतोय. इतकी जबरदस्त रिंगी छकडीची ही गाडी पळ पळते. माझ्या मते आपण सर्वांना महाराष्ट्र केसरी कर्जतचं मैदान बघितलं. या मैदानात शेवट फायनलला ही गाडी लेट सुटली. सगळ्यांच्या बरोबर सुटली असती तर इतिहास घडवणारं काम केलं असतं अशी गाडी. आणि आज आजच्या मैदानात खरं तर गटाला सुद्धा ही गाडी चांगली पळाली फलटणच्या मैदानात, आणि कर्जतच्या मैदानात तर त्या गाडीनं जाऊनच दिलं की तिच्यात काय धमक आहे ती. बरी गाडी रिंगी छकडीची लोणी प्रवरा अहमदनगर जिल्ह्यातील आहे, परंतु इथं सातारा छकडीला येऊन एवढी जबरदस्त ही गाडी पळती. आदत बच्चा आणि ड्रायव्हरचं सुद्धा हावभाव इतकं जबरदस्त. आजच्या फलटणच्या मैदानात गट काढलेला आहे. सेमीसाठी महाराष्ट्रातील अनेक टॉपची बैल आहे ती. गटाला जरी एकाने एकाच्यात गाडी नाही झुपली, परंतु सेमीला या गाड्या आज एकत्र येणार आहेत आणि खरोखर रोमहर्षक असं बघायला आपल्याला मिळणार आहे. आणि आज ही गाडी कुठल्या सेमीमध्ये लागते आणि फायनल साठी कशी पात्र होती हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. गटाला आपण बघितलं की ड्रायव्हरनं एक बघा सातारा छकडी मागच्या वेळेस पहिल्यांदाच ते कर्जतला आले होते आणि सुट्टीला वगैरे त्यांना बराच अडचणीचा विषय झाला, परंतु आज त्यांना चांगलं एकदम जबरदस्त सुट्टी सुद्धा केली आणि ड्रायव्हरला सुद्धा अंदाज आला आहे की सातारा छकडीला कशी गाडी पळवली जाते. असा हा लोणी प्रवरा सद्गुरु प्रसन्न लोणी प्रवरा ह्या नावानं गाडी ही पळती. बैलांची नावं अजून माहित नाहीत, ज्यांना नावं माहिती त्यांना कमेंट मध्ये करा, कारण जबरदस्तच हा जोड पळतोय. मागच्याही कर्जतच्या मैदानाला पळला, आजच्याही मैदानाला फलटणचं जे स्वराज्य केसरी चाललेलं आहे आणि खरोखर या सेमीला आजच्या सेमी लढत होण्यासारखे. त्याचबरोबर आज बाकीच्याही गाड्या चांगल्या पळाल्या. घरणिकीचा राजा आणि रायफल खऱ्या अर्थानं हा जबरदस्त पायरा झाला, कारण रायफल सुद्धा एकदम जबरदस्त पळणारा बैल आहे आणि घरणिकीचा राजा सुद्धा जबरदस्त पळणारा बैल आहे. असे अनेक पायरे झाले. त्याचबरोबर बकासूर, त्याचबरोबर बलमा, अशी सर्व नामवंत बैल आलेली आहेत. आणि नामवंत बैलांचं आज गट सेमीत सुंदर असेल मांगडे तात्यांचा, अशी सगळी चांगलीच बैल आलेली आहेत. निंबाळकर सरांचा सर्जा असेल, एकदम जबरदस्त आज गाड्या पळालेल्या आहेत त्या आणि हा या गाड्या सर्व सेमीत भेटगाठ होणार आहे. सेमी खरोखर आजचा बघण्यासारखा आणि रोमहर्षक होणार आहेत, कारण फलटणचं मैदान तसं सफाईचं आहे आणि एकदम जबरदस्त, ज्याच्यात धमक आहे ना तो या मैदानात पळणार आहे. खरोखर सेमीसाठी माझ्याकडून फायनलसाठी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि जी अं, लोणी प्रवराची गाडी आहे तिला जर माझ्यापासून लाख लाख शुभेच्छा की तुम्ही आज सेमी पास करून फायनलला राहावं, फायनलला एक नंबर करावा. सातारा छकडीच्या किंवा या भागातील लोक करतात, परंतु प्रवरा आपण त्या भागातील लोक बघितले जरा गरीब परिस्थिती, परंतु आज इकडे पळा येतात. खरोखर आपण एक नंबर करून बुलेटवर बसून घेऊन जावा अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. एक जबरदस्त आजचं फलटणचं मैदान चालू आहे, परंतु येत्या आठ दिवसाच्या आत आपण मैदान पुन्हा चालू करू. प्रत्येक मैदानात येऊ, प्रत्येक मैदान गोरगरिबांची बैल दाखवण्याचा प्रयत्न करू. थांबतो. जय जवान, जय किसान. सर्वांना फायनल साठी शुभेच्छा.